श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मेष राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला संपूर्ण एप्रिल महिना कसा राहणार आहे. या एप्रिल महिन्यामध्ये तुम्हाला शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, गुंतवणुकी कशा करायच्या, व्यवसायामधील योग कसे आहेत, नोकरीमधील योग कसे आहेत याबद्दलची इत्थंभूत माहिती समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, आजचा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी, संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. लग्नस्थानापासून माहिती सुरुवात करूयात. लग्नस्थान प्रथम स्थान ज्यावर आपण आत्मविश्वास पाहतो, कामाची क्रिया पाहतो, तर या स्थानाचे अधिपती मंगळदेव आहेत जे पाच एप्रिल पर्यंत तुमच्या तृतीय भावातनं गोचर करतील. तिसरं घर काय दर्शवतं? कीर्ती, प्रसिद्धी आणि परिश्रम. या संपूर्ण पाच एप्रिल पर्यंतचा जो कालावधी आहे तर यापर्यंत तुम्हाला विशिष्ट परिश्रम घडवतील, कामामध्ये थोडासा उत्साह कमी करतील असे काहीसे फळ मंगळदेव देऊ शकतात. पण त्यानंतर मात्र पाच एप्रिल नंतर मात्र तुम्हाला विशिष्ट फळ असे देतील की ते केंद्रस्थानात येतील, शुभ स्थानात येतील. कुठलाही ग्रह जेव्हा केंद्रातनं गोचर करतो त्यावेळेस त्याची शुभ फळे जास्त मोठ्या प्रमाणात देतो, जरी तो नीच राशीचा असला तरी सुद्धा. त्यामुळे मंगळदेव तुम्हाला परिश्रम घडवतील, पण त्या परिश्रमाचे योग्य मोबदला सुद्धा प्राप्त करून देतील, आत्मविश्वास निर्माण करून देतील की मी हे कार्य करू शकतो. सध्या स्थितीमध्ये तुम्हाला साडेसातीची सुरुवात झालेली आहे. एकोणतीस मार्च पासून शनिदेव तुमच्या राशीला साडेसाती देण्यास सुरुवात करत आहेत. मग शनिदेवांचा प्रभाव तुमच्यावरती नक्कीच होणार आहे. तुमच्या कुंडलीतील शनिदेवांची स्थिती जर उत्तम असेल तर शनिदेव तुम्हाला भरभरून देणार आहेत. यासाठी विशिष्ट व्हिडिओ मी केलेला आहे, नक्की जाऊन तोही पहा. त्याचबरोबर लग्नस्थानाचे अधिपती तृतीय स्थानात गेल्यानंतर सगळ्यात मोठं फळ एक देतात, ते म्हणजे तुमच्या भावंडांचं सौख्य, छोट्याखानी प्रवास, प्रवासामध्ये होणारी दगदग आणि त्यामुळे आरोग्याला हानी असे काहीसे अशुभ परिणामकारक फळ मंगळदेव देत असतात. त्यामुळे थोडाफार प्रमाणामध्ये तुम्हाला पाच तारखेपर्यंत ट्रॅव्हलिंग होणं आणि त्या माध्यमातून त्रास होणं, आरोग्याला तक्रार निर्माण होणं असे असे काहीसे अशुभ परिणामकारक फळ मंगळदेव देऊ शकतील, त्यामुळे विशेष काळजी घ्यावी. धनस्थानाकडे जाऊयात. धनस्थानावरून आपण धन, वाणी, नेत्र, पैसा या सगळ्या गोष्टी पाहतो. धनस्थानाचे अधिपती व्ययस्थानात गेलेले आहेत. बारावं घर हे खर्चाचं आहे. अतिरिक्त खर्च होणं किंवा अतिरिक्त इन्व्हेस्टमेंट करण्याची इच्छा जागृत होणं असे दोन्हीही परिणामकारक फळ तुम्हाला शुक्रदेव देऊ शकतात. शुक्रदेव उच्चीचे आहेत, त्यामुळे योग्य ठिकाणी गुंतवणूक करण्याची संधी तुम्हाला निर्माण करून देतील, कारण ते राहुयुक्त सुद्धा आहेत. त्यामुळे राहुदेवांचं हे शुभ परिणामकारक फळ बाराव्या घरामध्ये शुक्रांच्या युतीमध्ये असल्यामुळे मिळणार आहे. परंतु शनिदेव त्याच ठिकाणी आहेत, त्यामुळे गुंतवणूक करताना थोडासा द्विधा मनस्थितीचा भाग यामध्ये आलाच. त्यामुळे तुम्हाला कुठलाही निर्णय घेताना थोडासा विलंब लागू शकतो आणि त्या माध्यमातून तुम्ही गुंतवणुकी करू शकता. शेअर मार्केटमधील काम करणाऱ्या वर्गासाठी हा महिना अत्यंत शुभ आहे.
द त्याचबरोबर धनस्थानावर आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो. कुटुंबाच्या सौख्याच्या दृष्टीने सुद्धा हा महिना मध्यम स्वरूपात दर्शवतो, कारण तुमच्या कुटुंबस्थानाचे अधिपती व्ययात गेलेले आहेत. त्यामुळे कुटुंबातील जबाबदाऱ्या वाढणं, त्यांच्यासाठी लागणाऱ्या काही गोष्टींसाठी अतिरिक्त पैसा खर्च होणं अशा काही गोष्टी या महिन्यात प्रकर्षाने दिसून येत आहेत. राशी कुंडलीतील तृतीय स्थानाकडे जाऊयात. पराक्रम, परिश्रम आणि कीर्ती प्रसिद्धीचे हे तिसरं घर आहे. या ठिकाणी मंगळदेव विराजमान आहेत, त्यामुळे कष्ट मोठ्या स्वरूपात पडतील होणं अशा काहीशा शुभ परिणामात्मक फळ तुम्हाला पाच एप्रिल नंतर दिसून येणार आहे. कारण तुमचे तृतीय स्थानाचे अधिपती बुधदेव यांचं गोचर हे व्ययात न होतंय, परंतु मंगळदेवांसोबत ते नवपंचम योग करतील, त्यामुळे तुम्हाला नक्कीच लग्नस्वामी सोबत केलेल्या शुभ योगामुळे तुमच्या परिश्रमाला योग्य मोबदला मिळू शकेल. याचबरोबर तृतीय स्थानावर आपण प्रवास योग सुद्धा पाहतो, त्यामुळे या महिन्यामध्ये पाच एप्रिल पर्यंत अतिरिक्त प्रवास होणं, प्रवासामध्ये दगदग होणं, प्रवासामध्ये थोडासा थकवा जास्त जाणवणं अशा काहीशा गोष्टी नक्की होऊ शकतात. त्यामुळे काळजी घ्या. तुम्ही जे कार्य करणार आहात, जे नियोजन ठरवलेलं आहे त्या नियोजनाप्रमाणे तुमचं काम होतंय की नाही याकडे विशिष्ट लक्ष द्या. त्याचबरोबर चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चौथं घर हे वाहन वास्तूचं आणि मातृसुखाचं आहे. या ठिकाणचे अधिपती चंद्रदेव, जे दर सव्वा दोन दिवसांनी परिवर्तित होतात, परंतु या ठिकाणी येणाऱ्या शुभ आणि पापग्रहांच्या दृष्ट्या फार महत्वाच्या असतात वास्तू आणि वाहनाच्या सुखासाठी. या ठिकाणी राहुदेवांची पंचम दृष्टी येते, त्यामुळे वास्तूचं आणि वाहनाचं स्वप्न जे आहे ते पूर्ण करण्यासाठी तुमची धावपळ होणं, महत्वाकांक्षा वाढणं, त्याचा ध्यास लागणं असे काहीसे परिणाम तुम्हाला या महिन्यात दिसून येणार आहेत. वास्तू आणि वाहन सुखासाठी हा महिना संमिश्र म्हणता येईल. त्याचबरोबर मातृसुखासाठी सुद्धा हा महिना संमिश्र आहे. राशी कुंडलीतील पंचम स्थानाकडे जाऊया. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवणारं पाचवं घर, या ठिकाणी सिंह रास आहे. रविदेव तुमच्या राशी कुंडलीतील व्ययस्थानातनं गोचर करतायत चौदा तारखेपर्यंत. पंधरा तारखेनंतर रविदेवांचं गोचर लग्नातनं होईल, रविदेव नीचीचे होतील, त्यामुळे फॉर्म फिलअप करायचे, ऍडमिशन घ्यायचे अशा काही गोष्टी तुम्हाला करायच्या असतील तर या महिन्याच्या पंधरा एप्रिल पर्यंत करून घ्या. पंधरा एप्रिल नंतर थोडासा अभ्यासामधील तुमची एकाग्रता कमी होणं किंवा अभ्यासात मन न लागणं असे काहीसे परिणामकारक फळ सुद्धा रवी महाराज देऊ शकतात, पण जास्त मोठ्या स्वरूपातील हे फळ तुम्हाला पंधरा एप्रिल पर्यंत सुद्धा मिळणार आहे. कारण याचं आहे राहुदेव, शनिदेव आणि रविदेव जेव्हा एकत्र येतात त्यावेळेस ग्रहण दोष निर्माण होतो आणि त्याचेच हे संमिश्र फळ तुम्हाला मिळू शकते. याचबरोबर संततीचं प्लॅनिंग करायचं त्यासाठी सुद्धा हा महिना मध्यम स्वरूपात दर्शवतो. पाचव्या घरावर आपण प्रेम प्रणय पण पाहतो. प्रणयाचे संकेत उत्तम आहेत या महिन्यामध्ये. थोड्याफार प्रमाणात आर्ग्युमेंट्स होऊ शकतात, कारण राहुदेव शनिदेव एकत्र येऊन युतीमध्ये रविदेव सुद्धा आहेत, त्यामुळे बाराव्या घरातील रविदेवांचं हे फळ तुम्हाला थोड्याफार प्रमाणात अशुभ प्रमाणात मिळणं साहजिक आहे, पण फार मोठ्या प्रमाणातील हे कुयोग नाही. जाऊया षष्ठ स्थानामध्ये कन्या रास आहे.
बुधदेवतेची रास, बुधांचं गोचर हे व्ययातनं होतंय. बुधदेव सप्तम दृष्टीने षष्ठाला पाहतायत, त्यामुळं रोगासंदर्भात विचार केला तर फार मोठ्या प्रमाणातील तक्रारी नक्कीच नाहीत, पण ज्यांना सोरायसिस किंवा त्वचा विकार आहेत अशा वर्गांना सांगू इच्छिते, या महिन्यामध्ये तुमच्या आजाराचं प्रमाण कमी जास्त होणं असे काहीसे परिणाम तुम्हाला प्राप्त होऊ शकतात, कारण बुधदेव हे राहुयुक्त रवियुक्त आहेत त्यामुळे. त्याचबरोबर षष्ठ स्थानावरून आपण हितशत्रूंचा त्रास पाहतो, तर त्या दृष्टीने हा संपूर्ण महिना हितशत्रूंचा त्रास होणार नाही, पण स्पर्धक मात्र नक्कीच निर्माण होतात, कारण बुधदेव जेव्हा राहुयुक्त येतात त्यावेळेस तुम्हाला स्पर्धक निर्माण करून देतात आणि तुमच्या कामाची गती वाढवण्यास तुम्हाला प्रवृत्त करतात, म्हणजे चांगलं फळ तुम्हाला मिळू शकतं. त्याचबरोबर बुधदेव नीचीचे आहेत, त्यामुळे तुम्हाला हे अशुभ परिणामकारक फळ मिळतं की तुमचं आरोग्य थोडंसं बिघडतं, त्वचा विकार तुम्हाला पुन्हा पुन्हा उद्भवून येतात. याचबरोबर सप्तम स्थानाकडे जाऊया. सातव्या घरामध्ये तूळ रास आहे, शुक्रदेवांची रास आणि शुक्रांचं गोचर व्ययातनं होतं. बाराव्या घरामध्ये शुक्रदेव जेव्हा जातात त्यावेळेस तुमच्या जोडीदाराच्या स्वभावामध्ये थोडासा चिडचिडापणा किंवा तापटपणा हा दिसून येतो, पण फार मोठ्या प्रमाणातील हे फळ मिळणार नाही, कारण शुक्रदेव उच्चीचे आहेत. त्या भागीदारी पार्टनरशिप मधील बिझनेस सुरू करायचे त्यासाठीचे योग कसे आहेत, तर यासाठी सुद्धा संमिश्र प्रमाणात तुम्हाला योग फळ प्राप्त होणार आहेत. याचबरोबर आपण राशी कुंडलीतील अष्टम स्थानाकडे जाऊयात. अचानक लाभ प्राप्तीचे हे अष्टम स्थान आहे. यामध्ये आपण काय पाहतो तर तुम्हाला संशोधक वृत्ती वाढेल का, गूढविद्येचा तुम्ही अभ्यास करू शकाल, या सगळ्या गोष्टी आपण अष्टम स्थानावरनं पाहतो. तर तुम्हाला वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र किंवा अंकशास्त्र या संदर्भातील कोर्सेस करायचे आहेत, पौरोहित्या संदर्भातील अभ्यासक्रम सुरू करायचा आहे, संथा घ्यायच्या, तर यासाठीचे ग्रहमान अतिशय शुभ प्रमाणात तुम्हाला सुरू होत आहे पाच एप्रिल पासून. त्यामुळे पाच एप्रिल नंतर तुम्ही फॉर्म फिलअप करणं, ऍडमिशन घेणं या गोष्टी करायच्या आहेत. त्या माध्यमातून तुम्हाला नवीन शिक्षण घेण्याचे योग येतील. राशी कुंडलीतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. नवीन नोकरीची संधी प्राप्त होईल का, तर त्या संदर्भातील कामे तुमची मार्गी लागू शकतात, नोकरी प्राप्त होऊ शकते, बिझनेसमध्ये यश येऊ शकतं. व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर व्यवसाय स्थानामध्ये असणारी मकर रास, शनिदेवांची रास, शनीचं गोचर व्ययातनं होतंय, त्यामुळे देशात परराज्यात जाऊन तुमचं कार्य करणं आणि त्या माध्यमातून आर्थिक लाभ प्राप्त करून घेणं असे शुभ संकेत या संपूर्ण महिनाभर आहेत. त्याचबरोबर कायद्यासंदर्भातलं शिक्षण तुमचं नुकतंच पूर्ण झालंय आणि प्रॅक्टिस सुरू करताय, तर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम स्थिती शनी महाराजांच्या कृपेने प्राप्त होत आहे. ज्यांना परदेशात जायचंय, व्हिसा, पासपोर्ट या संदर्भातील कामे अडकलेली आहेत, रखडलेली आहेत, ती कामे सुद्धा मार्गी लावून देण्यासाठी आता स्थिती उत्तम आहे. लाभाची स्थिती अतिशय उत्तम आहे. शेत शेत जमीन करणाऱ्या वर्गासाठी हा संपूर्ण महिना लाभदायक आहे. तुम्ही तुमचं कार्य अतिशय उत्तमरित्या करू शकणार आहात. शनी महाराजांची साडेसाती तुम्हाला सुरू झालेली आहे. शनी महाराज अडीच वर्षासाठी तुम्हाला कशी शुभ अशुभ परिणामकारक फळे देणार आहेत यासाठीचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तोही जाऊन समजून घ्या. पण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छिते, तुमचे दशमेश आणि लाभेश शनिदेव आहेत आणि ते साडेसाती देत आहेत, त्यामुळे आणि त्याचबरोबर व्ययस्थानात आहे, त्यामुळे हा महिना थोडासा खर्च तुम्हाला करण्यास प्रवृत्त करणार आहे. कुटुंबातील जबाबदाऱ्या वाढतील, जोडीदाराचं सौख्य उत्तम आहे. जोडीदारासोबत कुठेतरी फिरण्याचे, प्रवासाचे योग येतील, त्या माध्यमातून खर्च होतील. या महिन्यात धार्मिक तीर्थ क्षेत्रांना भेट देण्याचे योग आहेत. आध्यात्मिक कार्य तुमच्यातून घडणार आहे, त्या माध्यमातून तुम्ही पैसा खर्च करू शकता. अर्थात हा सकारात्मक खर्च मोठ्या स्वरूपात असू शकतो. त्यामुळे या संपूर्ण महिनाभर शनी महाराजांची उपासना सुद्धा तुम्हाला करायची आहे आणि त्याचबरोबर खर्चावरचं नियंत्रण राहण्यासाठी गुरुदेवांची सुद्धा उपासना करायची आहे. कारण गुरुदेव तुमचे व्ययेश आहेत, बाराव्या घराचे मालक आहेत आणि ते धनस्थानात आहेत. त्यामुळे शुक्रदेवांच्या राशीतनं गुरुदेवांचं गोचर आणि गुरुदेवांच्या राशीतनं शुक्रदेवांचं गोचर हे तुम्हाला विशिष्ट चांगल्या कार्यासाठी पैसा खर्च करण्यास प्रवृत्त करत असतं. त्यामुळे काळजी चिंता नसावी. सकारात्मक खर्च या महिन्यात मोठ्या स्वरूपात होतील. आता आपण उपासनेकडे वळूया. सगळ्यात महत्त्वाची पहिली उपासना कोणती करायची आहे तर साडेसाती सुरू झालेली आहे. मारुती स्तोत्र किंवा शनी स्तोत्र वाचन करण्यास सुरुवात करा. त्याचबरोबर या संपूर्ण महिनाभर मंगळदेवांचं बळ तुम्हाला विशिष्ट मिळावं, कार्यामध्ये उत्साह निर्माण व्हावा, तुमच्याकडनं चांगले परिश्रम घडावेत यासाठी गणपती स्तोत्र संपूर्ण महिनाभर वाचन करायचं आहे. तर आज आपण समजून घेतलं मेष राशीच्या जातकांना संपूर्ण एप्रिल महिना कसा राहणार आहे. एप्रिल महिन्यामध्ये विवाहाचे योग कसे आहेत असं समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी सांगू इच्छिते, विवाह योग सुद्धा संमिश्र प्रमाणात आहे. पण तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये विवाहाचे योग सुरू झाले असतील तर नक्कीच तुम्हाला या शनीच्या साडेसातीमध्ये सुद्धा विवाहाचं कार्य संपन्न होऊ शकतं. तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं महत्त्वपूर्ण ठरेल. समजून घेतला मेष राशीच्या जातकांना संपूर्ण एप्रिल महिना कसा राहणार आहे, साडेसाती सुरू झाली तर कुठली उपासना करावी, ही संपूर्ण माहिती घेतली. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.